शिवगोरक्ष दत्त माऊली. ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः. श्री ज्ञानदेव लिखित मुद्राक्रम. पंचमुद्रेचा विस्तारू सांगितला निज निर्धारू, तो परिसावा सविस्तरू सद्गुरुमुखे. अथ मुद्रा चांचरी, तिची दृष्टी पहावे बाहेरी, उंच नेत्र करोनी अंतरी, भीतरी दृष्टी घालावी. मुद्रा लहान करोनी लोचन, दोन्ही नेत्रांची पाती लावून, दृष्टी करोनी आलीन अंतराळी पहावी. तेथे अंतराळी गगनाची पोकळी, मुक्त फळांची आवळी, तैसी दिसतसे दृष्टी. ते स्थिर न राहे निरंतर, जिकडे फिरे दृष्टी तीव्र, तिकडे फिरे गरगर दृष्टी पुढे. जैसा कृत्तिकाचा दिनया गोळा, तैसा जातसे अंतराळा, तो देखणे डोळा चांचरी मुद्रा सुलक्षण. आता दुसरी मुद्रा भूचरी, तिची दृष्टी पहावी नासाग्री, आपुले मुखावरी भास उजेडाचा. पाती लवता करावी स्थिर, नेत्री सुटती पाझर, पाहता मुखावरी तार पडती उजेडाचे. ते पाहता चांदणे अकळ असिजे मने, ध्वनी उठती श्रवणे नाना वाद्यांच्या. ते नादी ऐकता मन होय सहजे लीन, हे भूचरी मुद्रेचे मोहन गुरुपुत्रासी. आता मुद्रा अगोचरी, तिची दृष्टी पहावी अभ्यंतरी, मन धरोनी निराकारी, जिव्हे मौन्य धरावे. आपण होऊनी अगोचर, लावूनी नेत्रद्वार, मन करावे स्थिर हृदया माझे. दृष्टी काही न पहावे, मन आढळ राखावे, उत्तर कवणा न द्यावे, मुद्रा मौन्य. होता मुद्रे मनमोहन, आपणया आपण लागे ध्यान, होऊनी जाय विसर्जन शून्यसा भाव. ऐसी मुद्रा अगोचरी, इचे स्थान अभ्यंतरी, मन राखोनी निराकारी, निश्चल निरंतरी असिजे पै.
आता चवथी मुद्रा खेचरी, तिचे ध्यान अभ्यंतरी, भ्रमर गुंफेची अंतरी लावावी दृष्टी. हे उफराटे दृष्टीचे पाहणे, तेथील एक एक देखणे, ही अनुभवाची खूण पहावी स्वये. दृष्टी थारे त्रिकुटी, लंघुनी जाय गोल्हाटी, ब्रह्मरंध्राचे सेवटी स्थिर मग. तो पा ओंकारू, भास दिसे रक्तांबरू, जेवी उगवता दिन करू दिसे लाल गगन. हे आठवे समाधीचे पाहणे ऊर्ध्वपंथीचे, स्थान विहंगमाचे गुण तेथील. हा खेचरी मुद्रेचा संवादू, जो हा जाणे बोधू, तुटे ते धवा भवबंधू क्षण एका. आता मुद्रा अलेखी, तेथील लेखा कवण लेखी, वेदाही नेणवे साक्षी, श्रुती नेती नेती म्हणते. खुंटले वाचेचे बोलणे, राहिले नेत्रांचे पाहणे, हे ज्याचे तोची जाणे येरा टकमक. जे लक्ष परंपार, तेची अलक्ष मुद्रेचे घर, जाणे त्याची चुके येरझार याता याती. अलक्ष लक्षणना रूपरेखा, शांभवी मुद्रेचे लक्षण देखा, अंतरी बाह्य दृष्टीचा आवाका, निमिषा निमिष वर्जित. ऐसे पाचवे मुद्रेचे कथन, हे जाणती संत सज्जन, अनिर्वाच्य ज्ञान न बोले ज्ञानदेव. चाचरी श्वेत भूचरी नील अगोचरी, पीत लाल खेचरी, अलेखा रूप न लेखा. इति श्री ज्ञानदेव विरचितं मुद्राक्रम संपूर्णम्. ॐ नमो ज्ञानेश्वराय नमो नमः.